भरल्या वांग्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केल्या असताल आणि खाल्ल्या असताल. या पद्धतीने हिरव्या वाटणातील वांग्याची भाजी एकदा नक्की करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचा नक्कीच बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये साधारण तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा कप इतकं शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे, आठ ते दहा हिरव्या मिरच्या यामध्ये तोडून टाकलेल्या आहेत, म्हणजे आपण परतवते वेळेस अंगावर येणार नाही. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत, हलकंसं हे शेंगदाण्यांना कुरकुरीत येईपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये पाव कप इतकं सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे, कढीपत्त्याची दहा ते बारा पानं आणि मूठभर कोथिंबीर, चमचाभर जिरे आणि दोन चमचे धनेसुद्धा टाकून घेतलेले आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे दोन मिनटं. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस यामध्ये टाकून झाकण लावून एखाद मिनटं वाफवून घ्यायचं. तर या ठिकाणी एखाद मिनटानंतर इथे आपला हा भाजीसाठी जो मसाला लागतो ते तयार झालेला आहे. आता भाजीसाठी वांगे आपल्याला भरल्या वांग्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. नेहमी आपण ज्या पद्धतीने मधोमध चीर देऊन घेतो त्याच पद्धतीने आपल्याला भरले वांग्यासाठी हे वांगे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी मध्यम आकाराचे वांगे पाव किलो घेतलेले आहेत, कट करून मिठाच्या पाण्यात ठेवलेले होते. तर इथे आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे. आता त्यामध्ये साधारण एक चमचाभर इतकं साखर टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं, म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून इथे मी ओबडधोबड असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा इतकं काळा मसाला किंवा भाजीला जो कोणता मसाला वापरता ते टाकू शकता आणि अर्धा चमचा इतकं हळद यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आणखीन पाणी गरज आहे म्हणून मी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं बारीक हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला वांग्यामध्ये या पद्धतीने छान असं गच्च भरून घ्यायचं आहे. तर सगळ्या वांग्यामध्ये याच पद्धतीने मी हे वाटण भरून घेतलेलं आहे आणि आता शिल्लक राहिलेलं वाटण आपल्याला भाजीच्या रस्स्यासाठी वापरायचं आहे. तर आता कढईमध्ये साधारण पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, तयार करून घेतलेले जे वांगे होते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला एखाद मिनटं वाफवून घ्यायचं आहे. एखाद मिनटानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर शिल्लक राहिलेलं जे वाटण होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी तुमच्या आवडीनुसार, म्हणजे भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी इथे मी साधारण एक ग्लासभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकण लावून वांगं छान असं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं. साधारण पंधरा मिनिटानंतर इथे वांगे छान असं नरम झालेले आहेत. तर या ठिकाणी मधात एक ते दोन वेळेस मी झाकण काढून मिक्स केलेला होता, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित शिजेल. भरपूर अशी कोथिंबीर वरतून टाकून घेतलेली आहे. इथे आपली हिरव्या वाटणातील मस्त चमचमीत वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांग्याच्या भाजीचे वेगवेगळे प्रकारसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.